आहे. इकडे मिलिंद इंजिनिअरिंग कॉलेज येणार होतं, जे बुट्टीबोरीमध्ये पळवण्यात आलेलं आहे, त्याच्याविषयी मला नाराजी ऐकू आली, ह्याच्याविषयी काय सांगाल?
बघा, ते कॉलेज जे होतं आलेलं होतं हे याच्यामध्ये मी नाकारत, आणि त्यासाठी जी जागा देण्यात आली होती ती केवळ आठ एकरची एन आय टीची जागा देण्यात आली होती. परंतु ती एन आय टीची जागा आम्ही त्या कॉलेजच्यासाठी मागायला गेलो तर एन आय टीने भाडे तत्वावर ती जागा देण्याचं ठरवलं आणि एका वर्षाचं भाडं अठ्ठेचाळीस लाख रुपये ते चार्ज करणार होते. आता ते कॉलेज जर समजा अनेक वर्ष जर समजा इमारत बनून राहिलं तर अठ्ठेचाळीस लाख रुपये सरकार भाडे तत्वावर देणार,
जनतेचाच पैसा होता.
नंबर दोन, त्या कॉलेजच्या जी आरमध्ये लिहिलेलं होतं की हे शंभर एकर जागेवर असलं पाहिजे आणि ही ते आठ एकर जागा होती. आठ एकर जागेमध्ये एवढं मोठं ते इंजिनिअरिंग कॉलेज बसूच शकत नव्हतं, म्हणून त्या ते म्हणजे आणलेलं जे कॉलेज आहे त्याचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्समध्ये त्या जागेमध्ये ते बसू शकत नव्हतं. आता एवढी शंभर एकर जागा कुठून आणायची, ती आमच्याकडे नसल्या कारणाने ते मिहानला ते कॉलेज गेलं. आता मिहानला त्या सर्व इन्स्टिट्यूट आहेत त्या ठिकाणी आता एवढंच आहे की ती टेक्निकल इन्स्टिट्यूट जर आमच्याकडे शंभर एकर जागा असती, आमच्याकडे होती देखील एक जागा, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क अम्युजमेंट पार्कच्यासाठी एकशे तीस एकर जागा, त्या जागेचा मी प्रस्ताव देखील दिला, परंतु ती जागा जी आहे ना ती दोन हजार एकच्या डी पी प्लानमध्ये रिझर्व्ह होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अम्युजमेंट पार्क म्हणून, परंतु अकरा वर्ष तिथे आमच्या नितीन राऊत साहेबांनी काहीच काम नाही केलं, काहीच काम नाही केलं तर ती मूळची जागा अकरा वर्षाच्या नंतर मूळ मालकाला परत करावी लागते. मूळ मालकाला ती परत गेली, त्या मूळ मालकांनी बिल्डर लोकांना विकली. आता बिल्डर लोकांनी तिथे भिंती बांधल्या, आता पुन्हा तिथे आंदोलन सुरू झालेलं आहे की आता पार्कची जागा आता ते म्हणजे आता अर्थ आता त्या बिल्डर करून सरकार आता पुन्हा जागा विकत घेईल आणि विकत घेतल्यानंतर मग तिथे तो अम्यु अम्युजमेंट पार्क बनेल. पण जी दोन हजार एकपासून दोन हजार चोवीस वीस वर्ष आमदार तर नितीन राऊत साहेब होते जी, तर मग वीस वर्षामध्ये तिथे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क का नाही बनवला? ते का तुम्ही तिथे हालचाली केल्या नाही? तुम्ही तर तेरा वीस वर्षांपैकी तर सतरा वर्षे मंत्री होते, आता शेवटी शेवटी तर तुम्ही कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते, तरी तुम्हाला तुमची तुम्हाला जाग का नाही आली? तुमचे सरकार होती हां. आणि आम्ही त्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी जेव्हा लोकांनी बिल्डरांनी मी मी पण होतो ना दोन हजार चौदा ते एकोणीस तोपर्यंत त्या जागा विकत गेल्या होत्या. आता त्या बिल्डरांकडून त्या जागा परत मिळवणे हे काही सोपं काम असतं का जी? आणि एकशे तीस एकर जागा मी तर त्या इंजिनिअरिंग कॉलेजच्यासाठी त्या जागेचा प्रस्ताव दिला होता, पण त्या ऑलरेडी विकल्या गेल्या होत्या, म्हणून त्यासाठी ते कॉलेज जे आहे ते इथून तिकडे गेलं. आणि सोबत हे सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय त्याच्याही बाबा नावानं बोंबा ठोकल्या जातात की बी जे पीची सरकार जे आहे ना ते मिहानमध्ये घेऊन चाललं होतं. काही मिहानमध्ये वगैरे घेऊन नाही चाललेलं. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रुग्णालयाच्यासाठी जागा साडेपाच एकर जागा तिथे आहे आणि तिथे चौदा माळ्याची बिल्डिंग बांधण्याच्यासाठी कमीत कमी अधिक चार एकर जागा पाहिजे. दोन एकर जागा आमच्याकडे आहे विमा कंपनीची, पण दोन एकर जागाच्यावर ते इंदिरा गांधी स्कूल जे आहे ती त्या जागेवर आहे आणि त्याच्यावर त्या जागेवर ताबा आहे. ती लीजवरती जागा नितीन राऊत साहेबांनी त्या बाजूला दिलेली होती, मग ती तुम्ही परत का नाही घेत हॉस्पिटल बांधण्याच्यासाठी? तुम्ही तुमच्या वीस वर्षाच्या काळामध्ये ती दोन एकर जागा मिळवू शकले नाही आंबेडकर हॉस्पिटलच्यासाठी, इमारतीच्यासाठी. तुम्ही अकराशे कोटी रुपये तुमच्या सरकारने जाहीर केले होते. नितीन राऊत साहेबांनीच मोठे मोठे फ्लेक्स या उत्तर नागपूरमध्ये लावले होते त्यांच्या सरकारचे आभार मानण्याच्यासाठी. एक खडकू अजित पवारांनी त्या काळात त्यांना दिला नाही आणि सर्व पैसे त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळवले. मग त्यावेळेस त्यांनी का नाही बोंबा ठोकल्या की आम्हाला अकराशे कोटी रुपये मिळाले, फ्लेक्स वाढले, मग एकही रुपया तुम्ही त्या आंबेडकर रुग्णालयासाठी नाही आणला. आणि आता ते म्हणाले जाणून बुजून खोटा नॅरेटिव्ह लोकांमध्ये पसरून मी आणला जाणार आहे, मी आणला. एक महिना तिथे आंदोलन केलं, फुकट लोकांचं डोके खराब करण्याचा कार्यक्रम केला, ते कुठे गेलं नाही. उलट आमच्या सरकारने साडेसातशे कोटी रुपये तिथे दिले. आता साडेसातशे रुपये दिले, कोटी रुपये दिले तर म्हणते कमी झाले म्हणते, तर कमी झाले तर मग आजही शंभर कोटी वाढवले, साडेआठशे कोटी झाले. हां, आता म्हणते सरकार आमच्या पुढे झुकलं. अरे तुम्ही तुमच्या सरकारला नाही झुकू शकले, आम्हाला काय झुकवता तुम्ही? हां, चोराच्या उलट्या बोंबा करून काय फायदा काय आहे तुमचा? तर लोकांना मूर्ख बनवण्याचा कार्यक्रम काँग्रेसने थांबवायला पाहिजे. संविधान बदल रहे बदल रहे, कशाचं संविधान बदलल्या जाणार आहे? सर्व आमच्या बौद्ध समाजाच्या बुद्धिजीवी लोकांना माहीत आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे त्यातलं अरे एक तिथं कॉमा नाही लागू शकत. गोंड गोवारीमध्ये कॉमा पाहिजे, एकशे दहा गोंड गोवारी मरण पावले, तिथे साधा कॉमा नाही लागू शकत. संविधान कुठं बदललं जाणार आहे? एवढे मूर्ख आहे का जण? म्हणजे लोकांना मूर्ख बनवून मतदान लाटण्याचा कार्यक्रम आता काँग्रेसने थांबवला पाहिजे, नाही तर आणखी तोंड कशी पडतील. जी काँग्रेस आहे ना स्वतःच्या खोटारडेपणामुळे संपून जाईल, लयात जाईल. त्यांनी सकारात्मकदृष्ट्या कामं करून जनतेचा विश्वास संपादन करून विकास कामं केले पाहिजे. वीस वर्ष मिळाले त्या माणसाला भकास करून टाकलं उत्तर नागपूर. आम्हाला तर पाचच वर्ष मिळाली तर मी पाचशे कोटी रुपयाचे कामं केले जी. आता जे काही उत्तर नागपूर दिसते ते नितीन गडकरी साहेबांमुळे दिसते, देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे. ह्यांनी काय अ, काय तू हे केलं हो? काहीच नाही केलं या माणसाने. वीस वर्ष या उत्तर नागपूरचे की नाही आमचे सडवून टाकले, आमचं व्य- प्रगती संपवून टाकली या माणसांनी. आम्हाला शंभर, पहिले तर ऐंशी झोपडपट्ट्या होत्या, त्यांनी वीस झोपडपट्ट्या वाढवून टाकल्या आणि या उत्तर नागपूरचा सत्यानाश केला. एल आय सी चौकाकडून आम्ही जेव्हा इकडे यायला लागतो तर असं वाटतं की एखाद्या खेड्यामध्ये चाललो. अरे, तुम्ही बोंबा ठोकता ना कि आ, उत्तर नागपूर को हम सिंगापूर कर देंगे. अबे, सिंगापूर क्या भकासपूर कर दिया तुम लोगों ने. आणि आता इथे नाकाने कांदे सोलतात की हम ऐसा करेंगे, वैसा करेंगे. हे खोटारडेपणा काँग्रेसी लोकांनी आता थांबवावा आणि बुद्धिजीवी बौद्ध समाजाला मूर्ख बनवण्याचे कट कारस्थान हे देखील थांबवावे. आणि मी समाजाला तुमच्या माध्यमातून आवाहन करतो आहे की बौद्ध समाजाने या काँग्रेसच्या पाठीमागे, ज्या काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, दोन वेळा वे- त्यांना लोकसभेमधून अ, निवडून येऊ दिलं नाही, बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीचा सदस्य रो- बनण्यापासून त्यांनी रोखलं. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की एक जळतं घर आहे हे सांगितलेलं आहे.
काँग्रेस
बाबासाहेबांचा पदोपदी अपमान या काँग्रेसने केला. त्यांना भारतरत्न नाही दिला, त्यांचं चै तैलचित्र तिथं सभागृहात नाही लागलं आणि हे कांदा नाकाने कांदे सोलतात की हमने बाबासाहेब के लिए किया, हम बाबासाहेब, बाबासाहेब. अरे, असा खोटारडेपणा काँग्रेसवाल्यांनी बंद केला पाहिजे, लाज वाटली पाहिजे. भारतीय जनता पार्टी तर तेव्हा उपस्थित, भारतीय जनता पार्टीचा जन्म एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेला आहे.
हं, बरोबर.
हां? आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली काँग्रेसने तर बाबासाहेब आंबेडकरांचा पदोपदी अपमान केलेला आहे आणि आता हे बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन मिरवतात. लाज वाटली पाहिजे त्यांना.